नमस्कार. इकडे रागिणीच्या गुंडांनी आकाशभूमीची गाडी ओव्हरटेक केलेली असते आणि ते पुढे जाऊन आकाशभूमीला अडवतात. आता मात्र भूमी घाबरते. भूमी म्हणते, आकाश कोण आहे ती लोकं? आकाश म्हणतो, काय माहीत, आपल्याला आता उतरावं लागेल. भूमी तू आतमध्येच बस, मी बघून येतो. तेव्हा आकाश खाली उतरतो आणि त्यांना बोलायला जातो, तुम्ही आमचा रस्ता का अडवलात? तेव्हा ते गुंड म्हणतात, तुम्हाला मारण्याची सुपारी दिली आहे आणि आकाशला ढकलून देतात आणि आकाशला मारायला सुरुवात करतात. आता मात्र भूमीला राग येतो. भूमी म्हणते, काय चाललंय हे? ही कोण आहेत लोक अचानक आमच्यावर धावून आली? आणि आकाश देखील त्या गुंडांना मारत असतो, पण ते गुंड तीन चार असतात आणि आकाश एकटा. आता भूमीला काय करावं ते समजत नाही. भूमी लगेच पोलिसांना फोन करते. तर इकडे आकाश देखील त्याच्या परीने गुंडांना मारत असतो आणि त्यांच्याकडून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण थोड्या वेळाने तिथे पोलीस येतात आणि पोलीस त्या गुंडांना पकडतात. आता मात्र पोलिसांनी गुंडांना पकडल्यामुळे ते गुंड घाबरतात आणि भूमी धावत आकाशकडे जाते आणि आकाशला म्हणते, आकाश तू बरा आहेस ना? आकाशच्या इथून रक्त येत असतं. आता भूमीला खूपच टेन्शन येतं. तेव्हा आकाश म्हणतो, यांना सोडू नका, ह्यांच्याकडून सत्य वदवून घ्या की कोणी नक्की हे यांना पाठवलं होतं, कोणी सुपारी दिली होती आम्हाला मारण्याची, हे वदवून घ्या. तेव्हा लगेच पोलीस म्हणतात, ओके साहेब, तुम्ही नका काळजी करू, आम्ही यांच्याकडून सत्य कसं वधून घ्यायचं आम्हाला चांगलंच माहिती आहे. तर आता भूमी आणि आकाश गाडीमध्ये बसून बोलत असतात की भूमी तू ओके आहेस ना, तुला काही झालं नाही ना, तू घाबरली नाहीस ना? तेव्हा भूमी म्हणते, नाही, पण आकाश तुला ते मारत असताना मला खूपच वाईट वाटत असतं. अरे कोण असतील ही लोकं, कोणी पाठवली असतील यांना? आकाश म्हणतो, काय माहीत, जाऊ दे, पण शेवटी आपलं काही वाईट नाही ना झालं. तेव्हा भूमी म्हणते, हो, पण अशी अचानक आली, भीती वाटते ना, ते किती जण, तू एकटाच. तेव्हा आकाश म्हणतो, नको काळजी करूस, आपण फिरायला आलोय ना, मग आपण एन्जॉय करूया. इकडे लगेच आजीला टेन्शन आलेलं असतं. आजी मनूला सांगते, आकाशला फोन कर, ते कुठे आहेत, कसे आहेत ते विचार. मनू लगेच आकाशला फोन करते. तेव्हा आकाश म्हणतो, हा बोल. तेव्हा भूमीसुद्धा बोलत असते. तेव्हा मनू विचारते, भूमीताई तुम्ही कुठे आहात, कसे आहात, बरे आहात ना? तेव्हा लगेच भूमी म्हणते, हो बरे आहे, काय झालं ग, असं का प्रश्न विचारते? आकाश हळूच भूमीला म्हणतो, आता इथे काय झालं हे तिकडे सांगू नकोस. तेव्हा भूमी म्हणते, नाही. तेव्हा मनू म्हणते, अगं नाही, आजी पूजा करत असताना आजी जो हार घालतात ना योगेश्वरीला, तो आई योगेश्वरीचा हारच तुटला, त्यामुळे आजीला भीती वाटली. आजी म्हणतात, काही अपशकून तर घडणार नाही ना, आकाश भूमी बरे असतील ना, आधीच्या आधी त्यांना फोन लाव, म्हणून तुम्हाला फोन लावला, तुम्ही बरे आहात ना, हे बघ आजीशीच बोल. तेव्हा भूमी म्हणते, दे आजीजवळ. आजी आम्ही बरे आहोत, तू नको काळजी करूस, अगं आम्हाला काही होणार नाही. आजी म्हणते, अगं तसं नाही भूमी, अगं इथे हार तुटला, मला भीती वाटली, नक्की काय झालं, तुम्ही कसे आहात म्हणून फोन केला. त्या भूमी म्हणते, आजी आम्ही बरे आहोत. आकाश देखील म्हणतो, आजी तू नको काळजी करूस, आम्ही बरे आहोत इकडे.
फोन ठेवल्यावर भूमी म्हणते, म्हणजे आधीच काही होणार आहे हे आधीच देवाने आपल्याला दाखवलं आकाश, बघितलंस ना, आई योगेश्वरीचा आशीर्वाद आहे आपल्यावर, आपल्याला काही होणार नाही. तर इकडे आता मात्र रागिणीच्या गुंडांना पोलिसांनी पकडून नेलं ही बातमी रागिणीला लागते आणि रागिणीचा मात्र जळफळाट सुरू होतो. रागिणीचा प्लॅन फसल्यामुळे रागिणी पूर्णपणे आता हरलेली असते. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.